लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपसह महायुतीला मोठा दणका बसला. या पराभवानंतर भाजपनं ताक देखील फुंकून पिल्याचं दिसून आलं. विधानसभेसाठी भाजपनं खास रणनीती आखली. ती रणनीती प्रत्यक्षात अंमलात आणली. त्याचा फायदा भाजपला मोठ्या प्रमाणात झाला. एकट्या भाजपच्या एकशे बत्तीस जागा निवडून आल्या. विधानसभेसाठी भाजपने काय रणनीती आखली याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. लोकसभेला मराठा आरक्षणाचा मुद्दा जोरात चालला. ही बाब लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी माधवची मोट बांधण्यास सुरुवात केली. त्यांनी माळी, धनगर आणि वंजारी यावर पूर्णपणे फोकस केलं. फडणवीसांनी दररोज ओबीसी समाजाची एक बैठक सागर बंगल्यावर घेतली. फडणवीसांच्या या बैठकीत लहान लहान समाजाच्या राज्यातील विविध संघटनांचे नेते, पदाधिकारी यांना आमंत्रित केलेले असायचे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसींची मतं महायुतीच्या पारड्यात पडली. सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या जातींमध्ये आजवर ज्या जाती अधिक मागासलेल्या राहिल्या होत्या त्यांना मागासलेपणापासून आरक्षण मिळवण्याच्या आशा या निर्णयानं पल्लवित झाल्या. या निर्णयानं हिंदू दलित खुश झाला. या निर्णयाचं भांडवल फडणवीसांनी केलं. त्यांनी अनुसूचित जातीमधील एकोणसाठ पैकी अठ्ठावन्न जातींना याचा कसा फायदा होणार हे पद्धतशीरपणे माध्यमातून हाती घेत लोकांसमोर नेलं. यामुळे दलित समाज फडणवीसांसोबत गेला. पुढे लाडकी बहीण योजना तर महायुतीसाठी बूस्टर डोस ठरली. या योजनेमुळे बिगर हिंदू दलितांमधील विशेषतः महिलांनी महायुतीला मतं दिली. हे मुस्लिम बहुल वस्त्यांमधील मतदानाच्या आकडेवारीवरून स्पष्ट होतं. मुस्लिम बहुल भागात देखील काही अल्प प्रमाणात का होईना पण महायुतीला मते पडल्याचं दिसून आलं. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी महायुतीच्या विजयात अमूल्य योगदान दिलं. त्यांनी प्रचार यंत्रणा, बूथ यंत्रणा अत्यंत चोखपणे पार पाडली. धार्मिक वादात हिंदूंच्या मतांचे ध्रुवीकरण व्हावे यासाठी बटेंगे तो कटेंगेचा वापर करण्यात आला. पुढे एक है तो सेफ हैचा वापर झाला. धार्मिकदृष्ट्या प्रभाव असलेल्या संत, महंत, प्रवचनकारांची मोठी फळी बिगर राजकीय पण हिंदुत्वाचे महत्व गावागावात सांगत फिरले. सोलापुरात देखील धीरेंद्र शास्त्री यांचं प्रवचन झालं. त्याचा फायदा उमेदवारांना झाला. जरांगे फॅक्टर या निवडणुकीत चालला नाही, तर भाजपने आपले बूथ सोडून कमी मत मिळत असणाऱ्या बूथवर काम केलं. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं तेलंगणा, आंध्र प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक या राज्यांमधून मोठ्या प्रमाणात नेत्यांची फौज उतरवली. दुसरीकडे महाविकास आघाडी लोकसभेच्या विजयाच्या उन्मादात राहिली. या सर्व बाबींमुळे महायुतीला बंपर यश मिळालं.
तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.